तर हा आहे सनसेट. हा रस्ता जातो Nashik कडे आणि हा रस्ता जातो पुण्याकडे. खूप छान परिसर, वातावरण आणि अशा वातावरणामध्ये प्रवास करण्याची मजाच वेगळी आहे खरंच.
आता आम्ही निघालो आहे Nashik ला. आम्ही Nashik ला का चाललो आहे? कारण की आम्हाला आलेलं आहे इन्व्हिटेशन, कारण की आमचे रिलेटिव्स जे आहे त्यांचा आहे खूप छान एक रॉयल कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता श्रुतिकाने सगळं काही आवरलेलं आहे. पॅकिंग आधीच तिने आदल्या दिवशी केलेलं आहे. तर आता आमचं निघण्याची तयारी चालू आहे. बटन वगैरे बंद केलेत का लाईटीचे, सगळं काही व्यवस्थित घरामध्ये ठेवलं आहे का, ते सगळं श्रुतिका बघते. आणि ते झालं की मग आम्ही निघतो आपल्या प्रवासाला. तर श्रुतिका आता शेवटी लॉक लावते, कारण की सगळं काही चेकअप वगैरे झालेलं आहे. एक मेमरी क्रिएट होणार आहे या प्रवासाची, कारण की आम्ही खूप दिवसानंतर आम्ही Nashik ला चाललो आहे. तर ही एक आठवण, ही एक मजा, फॅमिली प्रोग्राम, हे सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्यासाठी खास मी आज व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे पुणे ते Nashik प्रवास. आम्ही परत रिटर्न येताना Nashik ते पुणेचा प्रवास पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटेल हे तुम्हीच आम्हाला कळवून सांगा. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त रम्य वातावरण आहे इथे. मी डोंगरावर खास व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो. तर इथे तुम्ही सनसेट बघू शकता. खूप सुखद. तर सांगितल्याप्रमाणे अशा वातावरणामध्ये प्रवास करणं म्हणजे काय, खूप छान मित्रांनो, आणि बरं वाटतं. एखाद्या वेळेस आपला वीकेंड अशा प्रकारे विरंगुळा आपण केला तर खूप छान वाटतं. आता इथं मस्त आता आम्ही आळंदी घाटमध्ये आलो, त्या साईडनं आलो. तिथून आता आम्ही इथं रस पिण्यासाठी थांबलो. आता आम्ही इथं रस घेणार मस्त. उसाचा रस पितो आम्ही <laughs> आणि मागं डोंगर आणि उसाचा रस आणि प्रवास अप्रतिम.
तर आता आम्ही आळंदी रोड इथे पोहोचलो. आळंदी घाट, आळंदी क्रॉस केला आणि आता आळंदी घाटावरती. चला लवकर बंद करा, उशीर व्हायला आपल्याला. म्हणाला बोला. तर बघू शकता आपण इथं कार पार्किंग केलेली आहे. मारू का उडी? आणि आता मला जायचं इथून उतरून. तर चला आपण उतरूया हळू आरामात.
थोडासा विरंगुळा करता करता मी सारंग आणि सारंगी कशी धमाल मस्ती केली रोड साईडला, तर तुम्हाला आता पाहायला भेटेल.
म्हणून आणि आता असं काय सांगू राणे मला गाव सुटना. आता दीदीला गाव सुटना ग. गळ्या मंदिरी. हा म्हणू बघ, दीदी बघ. हो, कसलं भारी म्हणू. जय हा तसं. बस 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 बस. तर सध्या आता आम्ही आलो आहे इंदिरानगर कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, म्हणजे कळंब या ठिकाणी आलेलो आहे. आता आम्ही Nashik ला जाता जाता आम्हाला भूक लागली, त्यामुळे आम्ही रोड साईडला एक शेड आहे, शेतकऱ्याचं सोयाबीनचं दुकान आहे ना, त्या ठिकाणी आम्ही थांबलो आहे. तिथं बघू शकता आपण कार पार्किंग केलेली आहे आणि इथं श्रुतिका आता आपल्याला जेवायला वाढतील. तर जेवण झालं की आपण आपला प्रवास परत कंटिन्यू करूया. या ठिकाणी बघू शकते आम्ही आता जेवतोय. इथं ताट आम्हाला दिलेलं आहे मम्मीने वाढवून. म्हणू बघ बघ इकडं. तर सारंगी जेवायला बसलेली इथे आणि इथं मम्मी आम्हाला वाढू लागली. आंब्याचा रस आणली मस्त आणि मला इथं जेवायला वाढलेली आहे. डाळ कांदा आहे, चपाती आहे, त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आता रस देणार श्रुतिका. श्रुतिका रस मस्त वाढते.
तर बघू शकता आम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे रोड साईडला, कारण आम्हाला भूक लागली होती Nashik ला जाताना. तर खूप छान सुखद वेळ होता हा आणि अप्रतिम आठवणीतला. प्रवास करताना आपल्याला जे काही वस्तू लागतं, पाणी, ज्यूस, बिस्किट, जेवण, हे सगळं काही आपल्या गाडीमध्ये असायलाच हवं असा आमचा प्लॅन होता. आता भविष्यात आमचा असाही प्लॅन आहे की आपल्या ह्याच्यामध्ये एक स्टोव किंवा एक इलेक्ट्रिक शेगडी पण असावी, जेणेकरून आपल्याला आपण मध्ये कुठे थांबलो तर चहा पाणीसुद्धा आपण स्वतः करून प्यायचं, हा आपला प्लॅन आहे. तर भविष्यात तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल.
कधीतरी असं प्रवासामध्ये जेवलं ना खूप छान वाटतं मित्रांनो, आणि शांत वाटतं. आणि दररोज तर आपण घरात जेवतोच, बरोबर, घरात जेवतो, परंतु कधीतरी असं बाहेर आपलं घरचं जेवण बाहेर जाऊन झाडाखाली किंवा असं शेडखाली बसून जेवलं ना खूप छान वाटतं.
प्रवास करताना दिसणारे निसर्गरम्य, मनाला भावणारे असा हा दृश्य, डोंगर, दरी आणि आपला प्रवास, खरंच डोळ्याचं पारणं फिटेल असे हे दृश्य आहे. आम्ही एका रोड साईडला थांबलो आणि पूर्ण व्ह्यू, म्हणजे मी गाडी लावली एका साईडला आणि मला वाटलं की आता आपण शूटिंग करावं, कारण की इतकं छान दृश्य होतं ना की बास, कॅमेऱ्यातून इतकं क्लिअर दिसत नाही, पण डोळ्याने आपण जेव्हा पाहतो ना, खरंच मी तर म्हणेल की डोळ्याचं आपल्या पारणंच फेटेल. आपल्या आयुष्याचं एक काय म्हणू शकतो ना, काहीतरी आपण नवीन केलं आहे असं वाटणारा हा दृश्य आहे. बघू शकता मंडळी. तर आम्ही एका ठिकाणी थांबलो, एक नाही 2-3 ठिकाणी थांबलो आणि व्हिडिओ शूट केला. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही गाडी स्टार्ट केली, असं वाटलं की आपण दोन डोंगराच्या मधून चाललो आहे, असंही दृश्य तुम्हाला पाहायला भेटेल. बघू शकता तुम्ही. मंडळी, तर तुम्ही बघू शकता की आमची आता तयारी चालू झालेली आहे प्रोग्राम अटेंड करायची, प्रोग्रामला जायचं. तर बघू शकता तुम्ही, आम्ही सगळे मिळून आता निघतोय प्रोग्रामला. तर आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं तुम्हाला आम्ही कोणत्या प्रोग्रामला गेलं, कुठे गेलं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. मनू बघू शकता कसं मस्तपैकी मेकअप करतोय. तर अशा रीतीने आमची तयारी चालू झाली आहे आणि प्रोग्रामला जायची, आणि सगळे मिळून आम्ही गाडीत बसलो. आणि हा आहे location veg aroma pure veg. तर या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.